नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आदर्श शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका शेतकऱ्याच्या शेतीत आलेलो आहोत आणि त्यांना असाच एक प्रॉब्लेम आला होता की त्यांची मोटर जी आहे तर ती दोन फेजवरती चालत नव्हती. तर त्यासाठी मला त्यांनी कॉल केला होता आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे. तर त्यांचं हे जे साहित्य आहे बघून मला थोडी भीतीच वाटते, पण तरी पण आपण ट्राय करूया की त्यांची मोटर जी आहे ते चालू होते का नाही ते. तर आता ह्यांचा बोर्ड आणि ह्याच्यामध्ये फ्यूजाचा तर पत्ताच नाही, कुठे फ्यूज आहेत आणि कुठे नाही. तर मित्रांनो, फ्यूज आहेत ते साईडच्या बोर्डमध्ये आहेत. किटकॅट हे साईडला बोर्ड ठेवलेला आहे, तर तो किटकॅटसाठी आहे आणि या ठिकाणी त्यांनी स्टार्टरला कनेक्शन दिलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावरती आपले जे पहिले पण व्हिडिओ आहेत की सिंगल फेजवरती मोटर कशी चालवावी, म्हणजे टू फेजवरती मोटर कशी चालवावी. तर मित्रांनो, तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत सांगणार आहे की आपण दोन फेजवरती आपली जी मोटर आहे थ्री फेजची, तर ती आपण कशा पद्धतीने चालवू शकतो. मित्रांनो, आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही ह्यांचा जो ॲटो स्विच आहे मेगा, तर कशा पद्धतीचा आहे. आता हे जे दोन ॲटो स्विच आहेत तर ते हे चालू आहेत. तर त्यांनी मला सांगितलं, याच्यात म्हणलं विचारलं मी कोणता चालू आहे, हा बंद आहे. त्यानंतर हा जो दुसरा आहे हे बघू शकता तुम्ही, हा पण बंद आहे. ह्याच्या पण वायरिंग वगैरे सगळं सोडून ठेवलेलं आहे त्यांनी. हे दोन्ही पण बंद आहेत आणि जो एकदम कंडिशनमधला तो ॲटो स्विच त्यांचा चालू आहे. तर अशा पद्धतीचा हा ॲटो स्विच आहे आणि तो चालू आहे. हे दोन्ही पण जे कंडिशनमध्ये जरा बरे वाटतात, हे चालू शकते, तर ते बंद आहेत. आणि ज्याचं काय म्हणजे हे चालू शकत नाही तर तो चालू आहे. म्हणजे आता ह्याच्यातून तुम्ही समजून घ्या, जो काही करू शकत नाही तो काहीतरी करू शकतो, या पद्धतीने हे चालू आहे यांचं. तर मित्रांनो, आता आपण लाईट चेक करून बघूया. आता एक टेस्टर आहे, त्यांचाच टेस्टर आहे. आता मी आणला नाही टेस्टर राहायला घरी. तर आता तुम्ही लाईट बघा याच्यामध्ये, हां इथं बघू शकता या ठिकाणी लाईट आहे या फेजमध्ये. त्यानंतर दुसरा फेज, हा दुसऱ्या फेजमध्ये पण लाईट आहे आणि हा तिसरा फेज, हे बघा मित्रांनो, या फेजमध्ये लाईट नाही. तर ह्या दोन फेजमध्ये लाईट आहे, हे बघा. आणि त्यानंतर हा एक, या दोन फेजमध्ये लाईट आहे आणि एका फेजमध्ये लाईट नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, हे दोन फेज फेजमध्ये मोटर चालू करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे मोटरची जी वायरिंग आहे तर तुम्ही फेजमध्ये पण जोडू शकता, पण आता त्यांच्या फ्यूज ज्या आहेत किटकॅट त्या खूपच लांब आहे त्या पलीकडच्या बोर्डमध्ये. तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने तुम्हाला त्या कॅपॅसिटरचा करंटही बसणार नाही आणि काहीच नाही, त्या पद्धतीने सांगतो की कशी आपल्याला जोडणी करायची. तर मित्रांनो, माझ्याकडे दोन तीन कॅपॅसिटर आहेत, तर मी आणले होते टेस्टिंगसाठी की हे कॅपॅसिटर कोणचा तरी चालू होईल म्हणून. पण ह्याच्यातला बघूया आपण एक माझ्या ह्याच्यानुसार ट्राय करून बघतो. तर हा आहे एकशे चव्वेचाळीस आणि हा एक एकशे चव्वेचाळीस. त्यानंतर हे छोटी ह्याला डब्बे म्हणतात, तर हे पन्नास एम एफ डीचे डबे आहे. तर आणि हा एक जो आहे तर तो एकशे वीस एम एफ डीचा आहे. इथं पाहू शकता तुम्ही खाली लिहिलेलं आहे, ह्याचं जे हे आहे लेबल ते निघून गेलेलं आहे. हा एकशे वीस एम एफ डीचा कॅपॅसिटर आहे. तर आपण हा आधी जोडून बघूया चालू होते का नाही मोटर ते. मित्रांनो आता फ्यूज वगैरे मी काय काढलेलं नाही, तर तुम्हाला डायरेक्ट जोडून दाखवतो. आता तुम्ही बघा म्हणता फ्यूज वगैरे काढली आहे ना, हे बघा करंट चालू आहे, हा पण आणि हा पण, आणि हा एका फेजमध्ये लाईट नाही. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, सगळ्या स्टार्टिंगला मी स्किप वगैरे करून थांबून तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवणार, डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसा करायचं ते. तर आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्याला ज्या फेजमध्ये लाईट नाही ते आधी सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टरचं जे हे आहे तर ते ढिल्लं करून घ्यायचे नट, त्याचे स्क्रू जे आहेत. आणि त्यानंतर आपला जो कॅपॅसिटर आहे मी इथं ठेवलेला आहे एकशे वीस एम एफ डीचा. त्यांनी व्होल्टेज वगैरे मला कॉल करून सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी सांगितलं होतं त्यांना हा असा एक घेऊन या कॅपॅसिटर. त्याला चुटका म्हणतात काही लोक, काही लोक कॅपॅसिटर म्हणतात. तर आपण आता हे फुल टाईट करून घेऊया. आता त्यानंतर दुसरा जो फेज आहे कोणता, ह्या कोणत्यातही जोडू शकता तुम्ही. आता तुम्हाला मी ते सांगतो कसं जोडायचं कोणत्या पद्धतीने ते पण. आता मला तर वाटते की ते हे रेडमध्ये जर जोडलं तर ह्याच्यामध्ये मोटर फुल पाणी मारू शकते आणि ह्याच्यात जर जोडलं तर मोटर उलटी होऊन हे फिरू शकते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपल्याला फॉरवर्ड डायरेक्शन आहे मोटराची तर त्याच्यामध्ये मोटर चालू करायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये जोडून बघतो स्टार्टिंगला. आणि ही मित्रांनो खूप सोपी पद्धत आहे, ह्याच्यात एवढी काही हे नाही, झंझट नाही, काय नाही, तुम्ही कोणीही करू शकतात. फक्त सावधगिरी हे करा की तुम्ही जे किटकॅट आहे ते त्या काढून ठेवा आणि त्यानंतरच तुम्ही हे चालू बंद करायचा प्रयत्न करा. तर आता या बोर्डमध्ये लाईट आपल्याला ह्याच्यामध्ये ॲटो स्विचमध्ये दिसत नाही, पण हे शेजारचा बोर्ड आहे त्याच्यामध्ये लाईट दिसते. इथं बघू शकता रेड लाईट, लाईन फॉल्ट म्हणून येते, एक फेजमध्ये लाईट नाही. तर याच्यामध्ये आपण बघूया आता चालू करून काय होतंय ते. हे बघा ह्यांचं जे किटकॅट आहे ते या ठिकाणी आहे. या बोर्डचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, ह्याचं स्टार्टर वगैरे सगळं बंद आहे. हे बघू शकता इथं वायरिंग नाही, काही नाही. आणि आता आपल्याला काय करायचं, ह्या फेजमध्ये आपण लाईट नाही म्हणून चेक केलं होतं, तर तो फक्त आपल्याला फेज काढून ठेवायचा आहे ज्या फेजमध्ये लाईट नाही ते. तर आता आपण हा फेज काढून ठेवला ज्या फेजमध्ये लाईट नाही ते. आणि मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की ज्या फेजमध्ये लाईट नाही तर त्या फेजमध्ये आपल्याला जे कॅपॅसिटर आहे, जो चुटका आहे, त्याची वायर आपल्याला त्या फेजमध्ये जोडायची आहे. तर या ठिकाणी निळी वायर आलेली आहे, तर आपण त्या ठिकाणी ही कॅपॅसिटरची वायर ही इथं जोडलेली आहे. तर दुसरी वायर ज्या फेजमध्ये फुल करंट आहे तर त्या फेजमध्ये आपल्याला दुसरी वायर जोडून घ्यायची. तर आता मी चालू करून बघतो काय होतंय ते.
हे बघा, मोटर चालू झालेली आहे. तर आता मी पाण्या पाण्या पाणी आणलेले आहेत त्यांनी, तर मी तुम्हाला हा कट खोलून दाखवतात. ते बघू शकता टायमिंग ऑन झालेलं आहे ॲटो स्विचचं. तर आपण बघूया एकदा हे करून पाणी येतं आहे का नाही ते. हे बघू शकता मित्रांनो, पाणी एकदम व्यवस्थित फुल प्रेशरमध्ये पाणी चालू झालेलं आहे. हे बघा, आता मी मोटर बंद करतो आणि त्यानंतरही दाखवतो तुम्हाला. आता बंद करतो मी. हे बघू शकता मोटर बंद झालेली आहे आणि पाणी पण रिटर्न पाणी फेकत आहे. हे आवाज ऐकू शकता तुम्ही. ते आवाज ऐकण्यासाठी झूम केलं होतं, आवाज येतोय का नाही म्हणून. तर मित्रांनो, एवढी सोपी पद्धत आहे, कोणताही शेतकरी हे घरी आपल्याला चालू करू शकतो मोटर आणि बंद करू शकतो. तर ॲटो स्विचमध्ये पण लाईट बंद झालेली आहे. आता मी तुम्हाला अजून एकदा ट्राय करून दाखवतो. या बटनवरती चालू होत नाही, कारण हे बघा बटन जर प्रेस केलं तर ॲटो स्विचमध्ये रेड लाईट हे होते. तर डायरेक्ट ज्यावेळेस तुम्ही स्टार्टर चालू कराल त्यावेळेसच त्याच्यामध्ये टायमिंगची लाईट चालू होईल आणि ती लाईन ओकेची लाईट परत चालू होईल. हे बघा, ओके, मोटर चालू झालेली आहे. मला दाखवतो पाणी अजून एकदा. हे बघा. आणि मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ आहे, अजिबात काही हे दुसरीकडनं मोटर चालू होते असा त्यातला काहीच प्रकार नाही. हे तुम्ही तिकडे बघू शकता. आणि बाकीचा हा जो स्टार्टर आहे तो तो तर बंदच आहे. आता मोटर बंद केल्यानंतर ते बंद होत आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल मोटर बंद झाल्याचा. हे बघा, मोटर बंद झाल्यानंतर पाणी थोडं आतमध्ये खेचते आणि परत पाणी बंद होतं. तर अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, कोणताही शेतकरी चालू करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूयात पुढील अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.